सर, काय सांगाल, एकंदरीत तुमचा प्रचार सुरू आहे आणि सौदागरमध्ये आपण आत्ता आहात, कसा आहे प्रतिसाद सौदागरकरांचा आणि काय वाटतं?
एकतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सौदागर असेल किंवा चिंचवड मतदारसंघातला कोणताही भाग असेल, हा माझ्या दृष्टिकोनातून नवीन नाही.
पुढे जा.
तर माझे नातेपुते मित्रपरिवार हा फार मोठ्या प्रमाणात आणि मी ह्याच गावचा असल्याकारणानं आमच्या दोन दोन पिढ्यांची नातेपुते या परिसरामध्ये आहे आणि त्यामुळं मला असं माझ्याच परिसरात फिरल्यागतचा असा भास होत आहे. सगळी लोकं माझी आहेत या ठिकाणी, त्यामुळं मला असं काही वेगळं काय वाटत नाही. गाव कोणत्या गावात आलो त्यापेक्षा माझ्या घरात आल्यागत असा फील होतो.
अपक्ष आपण उमेदवारी अर्ज भरला आहे आणि विद्यमान आमदार गेली 20 वर्ष सत्तेत आहे तिथे, तरीसुद्धा तेच तेच प्रश्नांवरती त्यांना निवडणूक लढवावी लागते. आपला काय अजेंडा असणार आहे सौदागरवासियांसाठी?
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या 10 वर्षामध्ये जेवढा भ्रष्टाचार झालेला आहे तेवढा 40 वर्षात झाला नसेल महाराष्ट्रामध्ये. परंतु ह्या सर्व गोष्टी लोकांना आता पूर्वी अवेअरनेस नव्हता, आता सोशल मीडिया किंवा आपल्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये माणसाची प्रतिमा देखील तेवढीच महत्त्वाची झालेली आहे. त्यामुळे मी तर नम्र आव्हान करेन आपल्या माध्यमातून की तिन्ही उमेदवाराचे असतील तर त्यांच्या उमेदवाराची ज्याची प्रतिमा चांगली आहे, त्याची पार्श्वभूमी, इतिहास, कामाची पद्धत, त्यांनी काहीतरी स्वतःला सिद्ध केलं असेल, अशाच मंडळांनी तुम्ही निवडून द्या.
धन्यवाद.